जय हिंद, जय भारत. भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील राजकुमार संपत हगारे, एकेचाळीस वर्ष, व्यावसायिक, हे आता आपल्या सोबत आहेत. त्यांना आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत. भिगवण जुन्या गावामधील मारुती व महादेव मंदिर जीर्णोद्धारासाठी जमा झालेली वर्गणी ट्रस्टमध्ये जमा झाली पाहिजे का, याविषयी आपलं काय मत आहे?
तसं पाहिलं तर अ, पूर्वीची जी ट्रस्ट होती त्या ट्रस्टमध्येच नियमानुसार तसं ते वर्गणी गावची जमा झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे जे आता जुन्या गावातील जे मंदिरं आहेत तर ते थोडं एक ठिकाणी म्हणजे भैरवनाथ मंदिर, अ, महादेव मंदिर आणि मारुती मंदिर हे तिन्ही मंदिर एकत्र आले तर अ, ग्रामस्थांना दर्शनासाठी जो आज अ, बारामती नगर अ, हायवे जो गेलेला आहे तो तसा त्याच्यावर भरपूर अ, रहदारी आहे. मोठे वाहने, अवजड वाहने, त्याच्यामुळे महिलांना किंवा लहान बालकांना, वयोवृद्धांना दर्शनासाठी तसा जीवावर अ, धो धोका पत्करून रोड क्रॉस करून पलीकडे जावं लागतं. त्यापेक्षा एकाच ठिकाणी तिन्ही मंदिरं आले तर ग्रामस्थांच्या दृष्टीने अतिशय अ, चांगला मार्ग निघेल असं मला एक वाटतं.
धन्यवाद.